नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला रस्सा पोहे कसा बनवायचा त्याची रेसिपी दाखवत आहे. अगदी हॉटेलपेक्षा पण भारी आपण घरच्या घरी रस्सा पोहे कसा बनवतो त्याची रेसिपी दाखवते. त्याच्यासाठी आता प्रथम आपण रस्सा बनवून घेऊ. आता मटकी शिजवून ठेवलेली आहे. जिरं, मीठ आणि हळद टाकून थोडंसं तेल टाकून मटकी शिजवलेली आहे आणि मटकी एका भांड्यामध्ये काढून ठेवलेली आहे. आता एका कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये कांदे चांगले लाल परतून घेतलेले आहेत आणि टोमॅटो पण परतून घेतलेला आहे आणि लसूण, खोबरे याचं वाटण बनवून घेतलेलं आहे, मसाला याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता तळलेल्या कांद्यांमध्ये ते वाटण टाकून घ्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. परतून झालं की मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, थोडासा कढीपत्ता टाकायचा. अगदी हॉटेलपेक्षा पण भारी इतकी छान रेसिपी आहे. आता शिजलेली मटकी त्याच्यात टाकून घ्यायची आणि झटपट होणारी रेसिपी आहे. नाश्त्यासाठी बाहेरचं खाण्यापेक्षा पावसाळा सुरू झालेला आहे, बाहेरचं खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी बनवू शकतो. अशा प्रकारे रस्सा रस्सा पोहे. आता त्याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं आणि रस्सा बनवून घ्यायचा. आता थोडंसं मीठ टाकायचं. आता आपला रस्सा तयार झालेला आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर. आता आपला रस्सा तयार झालेला आहे. झाकण ठेवून पाच मिनटं शिजू द्यायचं आणि नंतर गॅस बंद करून द्यायचा. हे बघा, तरी पण छान आलेली आहे. हॉटेलपेक्षा पण भारी, चवीला खूपच छान. आता आपण पोहे बनवून घेऊ. तर दोन चमचे तेल टाकून घेऊ आणि शेंगदाणे तळून घेऊ. अर्धी वाटी शेंगदाणे खरपूस तळून घेऊ, म्हणजे चविष्ट लागतात. आता एका भांड्यात काढून घेऊ. नुसते पोहे खाऊन कंटाळा येतो, मग अशा प्रकारे रस्सा बनवला तर पोहे खूप छान लागतात. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि पोहे पोहे आधीच भाज भिजवून ठेवलेले आहेत. चार पाच मिरच्या बारीक चिरलेल्या.
नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता, आपला घरचाच कढीपत्ता आहे, ताजा ताजा झाडाचा तोडला की लगेच भाजीमध्ये वापरायचा. आमच्याकडे खूप मोठं झाड आहे कढीपत्त्याचं. आता त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा थोडासा लाल झाला की मग त्याच्यामध्ये हळद टाकली, नंतर मीठ एक चमचा आणि भिजवलेले पोहे आधीच भिजवून ठेवलेले होते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, सगळ्यांना आवडेल. हे बघा, आता पोहे पण तयार झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकून घेऊ, तळलेले शेंगदाणे, नंतर कोथिंबीर. आता पोहे तयार झालेले आहेत. आम्ही सुट्टीच्या दिवशी बनवतो. हे बघा, आता पोहे थोडंसं झाकण ठेवून वाफवून घ्यायचे. पोहे तयार झालेले आहेत. आता एक डिशमध्ये काढून घेऊ. चवीला खूपच छान. हॉटेलचं खाण्यापेक्षा आपण घरीच बनवून खाऊ. आता एका वाटीमध्ये रस्सा काढून घेऊ. थोडासा बारीक कापलेला कांदा, हॉटेलपेक्षा पण भारी. याच्यासोबत पाव जरी खाल्ले तरी पण चालतात रश्श्यासोबत. हे बघा, डिश किती छान दिसत आहे. वरून थोडासा रस्सा टाकून घेऊ, थोडीशी बारीक शेव. बघा किती सुरेख दि डिश दिसत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा.